कृपा टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक चंदवण नाईकवाडी येथील बेपत्ता सिद्धी विनायक बिडवलकर प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर बोट ठेवलंय आरोपींना यात मदत करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे पाहुयात काय म्हणालेत वैभव नाईक प्रकाश बिडकर या बेपत्ता प्रकरणामध्ये सत्ताधारी शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट यांना काल पोलिसांनी अटक केलेली आहे खरं तर दोन वर्षापूर्वी हा ही घटना घडली आणि त्या घटनेचे त्यावेळी व्हिडिओ केले होते आणि धबक्या त्यावेळी त्यावेळीसुद्धा चर्चा होती आणि सिद्धेश शिरसाट हे अचानक दोन वर्षापूर्वी राजकारणामध्ये आले सत्ताधारी पक्षाच्या बरोबर ते गेली दोन वर्ष अनेक निवडणुकामध्ये खासदार की आमदार नेते निलेश राणे यांच्या निवडणुकीमध्ये ते भाग घेत होते या दोन वर्षामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे फलक सत्ताधारी पक्षांच्या लोकांबरोबर होते आज दोन वर्षानंतर सत्ताधारी पक्षातल्या लोकांबरोबर त्यांचं असल्यामुळे हे प्रकरण व्हायरल आहे परंतु माझं पोलिसांना विनंती आहे की तुम्ही तपास करताना दोन वर्षामध्ये त्यांना कोणी कोणी हा हा खून लपवण्यासाठी कोणी कोणी सहकार्य केलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे त्याचबरोबर ज्याप्रमाणे हा एक व्हिडिओ त्याला दुर्दैवाने पोलिसांकडे हा व्हिडिओ मिळाला अशी आमची माहिती आहे आणि असे अनेक व्हिडिओ आहेत असं शहरामध्ये चर्चा आहे ते असे सर्व व्हिडिओ या ठिकाणी काढले पाहिजेत आणि खरंतर गेल्या दोन वर्षामध्ये अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला सोबत घेऊन अनेक कार्यक्रम सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्यांनी सत्ताधारी पक्षातल्या आता सत्ता असलेले आमदार खासदारांनी केलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये दोन वर्षामध्ये कोणाचा पोलिसांवर दबाव होता दोन वर्षामध्ये पोलिसांनी कोणाकोणाला कौना मागे घातलं ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि या बिडकरांच्या दुर्दैवी कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे निश्चितपणे शिवसेना बिडकर कुटुंबियांच्या पाठीशी आहे आणि ज्याने कोणी यांना मदत केली या आरोपींना पळवण्यासाठी मदत केली दोन वर्षामध्ये ह्यातले पुरावे लपवण्यासाठी प्रयत्न केले ह्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे नाहीतर शिवसेना सुद्धा या विषयामध्ये रस्त्यावर उतरण्यास पडणार नाही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल